मुलींसाठी, महिलांसाठी एकामागे एक चांगल्या योजना सरकार आणत आहे ते अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय आहे. सरकारचं याबाबत अभिनंदन करेल. मुलींसाठी, महिलांसाठी एकामागे एक चांगल्या योजना सरकार आणत आहे. त्या सगळ्याच योजनांचं कौतुक होत आहे आणि विरोधकांच्या पोटातही दुखत आहे, परंतु आज जनतेला याचा थेट लाभ मिळत आहे. अधिवेशनातील अंतरिम बजेटमध्ये महिलांसाठी ज्या विविध योजना येत आहेत त्यात सरकारचं कौतुकच आहे, असे माननीय आमदार मनीषा कायंदे यांनी बोलताना सांगितले आहे.
नाही, अत्यंत स्तुत्य अशी गोष्ट आहे, अभिनंदनीय आहे. सरकारचं मी याबद्दल अभिनंदनच करेल, कारण आपण पाहतोय की महिलांसाठी एकानंतर एक, मुलींसाठी, महिलांसाठी ज्या विविध योजना येत आहेत त्याचं सगळीकडे कौतुक होत आहे. विरोधकांच्या पोटात दुखतंय, परंतु आज जनतेला याचा थेट लाभ मिळतोय. आणि जास्तीत म्हणजे ह्याला आपण जेंडर बजेट असं नाव दिलं नसलं तरी बजेटच्या अंडर महिलांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या विविध योजना येत आहेत ते खरोखरच सरकारचं कौतुक आहे.